नमस्कार, मी Hemant Telvekar आणि तुम्ही बघता Hemant Telvekar Show. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत सुप्रीम कोर्टाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी, म्हणजे सुप्रीम कोर्टाचे आत्ताचे जे न्यायाधीश आहेत, सर्वोच्च न्यायाधीश, ते सूर्यकांत हे आहेत. ते म्हणजे सूर्यकांत आणि जस्टिस सूर्यकांत आणि जस्टिस बागेची यांच्या पॅनेल समोर काल एक पिटिशन आलं होतं आणि ते पिटिशन अश्विनी कुमार उपाध्याय या वकिलांनी ते पिटिशन आणलं होतं. आणि ते पिटिशन कशाबद्दल होतं, तर ते होतं की SC/ST या कॅटेगरीमध्ये समाविष्ट असलेले जे लोक आहेत आणि ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळतोय त्या आरक्षणाच्या क्षेत्रामधनं Creamy Layers हे जे उन्नत गटामधले जे लोक आहेत, उन्नत गटामध्ये सामील झालेले, आरक्षणाचा लाभ मिळवून जे लोक आता प्रगतीपथावरती आहेत, जे सर्व क्षेत्रामध्ये प्रगतीची घोडदौड करतायत, अशा लोकांना SC/ST आरक्षणाचा जो लाभ आहे त्या लाभापासून त्यांना वगळण्यात यावं, एक्सक्लुजन त्यांचं करण्यात यावं, अशी मागणी करणारं एक पिटिशन जस्टिस सूर्यकांत आणि जस्टिस बागेची यांच्या पॅनलसमोर आलेलं होतं. आणि या संदर्भातलं म्हणजे या पिटिशन समोर म्हणजे सूर्यकांत आणि बागेची आणि या पॅनलनं निर्णय दिला तो म्हणजे की याचा योग्य विचार करावा, याचा विचार योग्य पद्धतीने विचार करण्यासंदर्भातलं त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी केंद्र सरकारला या संदर्भामध्ये नोटीसी पाठवलेल्या आहेत, राज्य सरकारला देखील या नोटीसी पाठवलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळं नजीकच्या कालावधीमध्ये SC/ST आरक्षणाच्या दायऱ्यामधून या प्रवर्गामध्ये असलेले जे उन्नत गट आहेत, उन्नत गटामधले प्रगत गटामध्ये सामील झालेले जे लोक आहेत यांना वगळण्यात येईल नजीकच्या कालावधीमध्ये, अशा पद्धतीची आता चिन्ह निर्माण झालेली आहेत. आणि ही एक धोक्याची घंटा खरं तर SC/ST आरक्षणामध्ये SC/ST आरक्षणाचा लाभ घेणारे जे लोक आहेत आणि जे आतापर्यंत ज्यांनी प्रगतीचा टप्पा एका वेगळ्या उंचीवरती त्यांनी तो प्रगतीचा टप्पा गाठलेला आहे, अशा लोकांच्या समोर आता एक टांगती तलवार निर्माण झालेली आहे. ते म्हणजे की प्रगत गट किंवा उन्नत गट म्हणून असे जे लोक असतील त्यांना आता आरक्षणाचा लाभ त्यांना मिळणार नाही, अशा पद्धतीची चिन्ह निर्माण झालेली आहेत. आपल्याला माहिती आहे की 1 ऑगस्ट 2024 मध्ये स्टेट ऑफ पंजाब वर्सेस मला वाटतंय काय त्यांचं नाव विसरून गेलो, त्या निकालामध्ये निर्णय देत असताना चंद्रचूड आणि भूषण गवई आणि इतरही एकूण 7 न्यायाधीश त्याच्यामध्ये होते आणि या 7 न्यायाधीशांच्या त्या पॅनलनं 6 विरुद्ध 1 या मतानं तो निर्णय दिला होता आणि त्या निर्णयानुसार SC/ST प्रवर्गाच्या अंतर्गत सब क्लासिफिकेशन म्हणजे उपवर्गीकरणाचा खरं तर सरकारनं विचार करावा, उपवर्गीकरण केलं जाऊ शकतो किंवा अशा प्रकारचं परमिशन, अशा प्रकारची परवानगी देणारा तो निकाल दिलेला आहे 1 ऑगस्ट 2024 रोजी. आणि या निकालानुसार SC/ST प्रवर्गाच्या अंतर्गत असलेले आणि जे उन्नत गटामध्ये येतात असे जे समूह असतील किंवा लोक असतील, या लोकांना आता SC/ST आरक्षणाचा लाभ मिळणार नाही असं त्यावेळेला जाहीर करण्यात आलं होतं किंवा त्यावेळेला तो निर्णय देण्यात येत असताना अशा पद्धतीचं सब क्लासिफिकेशन, उपवर्गीकरण करावं, उपवर्गीकरणाच्या अंतर्गत प्रगत गट आणि अप्रगत गट अशा पद्धतीचं ते उपवर्गीकरण करावं असंच जणू त्यांना अपेक्षित असावं. भूषण गवई हे खरं तर बौद्ध, दलित अशा प्रवर्गामधनं येतात, तरी देखील या निर्णयावरती, या निकालावरती निर्णय देत असताना त्यांनी खऱ्या अर्थानं उन्नत गट आणि प्रगत गटामध्ये असलेल्या लोकांच्या खरं तर पारड्यामध्ये तो निर्णय न देता त्यांच्या खरं तर विरोधातला तो निर्णय दिला होता. अर्थात घटनेचं जे तत्व आहे, ज्या तत्वानुसार गरजू लोकांना आरक्षणाची तरतूद करण्यात यावी, त्याचं पालन केलं गेलं त्या निर्णयाला देत असताना, तो निर्णय देत असताना अशा पद्धतीचं विचार त्यावेळेला झालेला होता. आता तोच मुद्दा म्हणजे 1 ऑगस्ट 2024 रोजी जो निर्णय सुप्रीम कोर्टाच्या पॅनलनं दिला होता, त्या निर्णयानुसार याचं आता खऱ्या अर्थानं त्याची अंमलबजावणी होते किंवा कसं, आणि जर तो निर्णय जर एंटायटल्ड असेल तर त्या निर्णयाच्या अनुषंगानं SC/ST प्रवर्गातील उन्नत प्रगत गटातील लोकांना आरक्षणाच्या लाभापासून त्यांना दूर ठेवण्यात यावं अशा पद्धतीची मागणी करणारं खरं तर पिटिशन अश्विनी कुमार उपाध्याय यांनी आत्ताचे जे सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत सूर्यकांत आणि त्याचबरोबर बागेची यांच्या पॅनल समोर ते पिटिशन त्यांनी नेलं होतं, आणलं गेलं होतं आणि त्या पिटिशनवरती निर्णय देत असताना या पॅनलनं केंद्र सरकारला या संदर्भामध्ये नोटीस त्यांनी पाठवलेली आहे. राज्य सरकारला देखील, राज्य सरकारांना देखील ही नोटीस जाऊ शकते आणि त्याच्यानुसार पुढे पाठीमागं SC/ST प्रवर्गातील लोकांच्यासाठी जे प्रगत SC/ST प्रवर्गामधील जे प्रगत गट, प्रगत झालेले जे लोक आहेत, उन्नत झालेले जे लोक आहेत, त्यांच्यासाठी ही प्रचंड धोक्याची घंटा असू शकते. त्यांना आरक्षणाच्या या क्षेत्रामधनं त्यांना बाजूला जावं लागेल. जसं की आपण पाहतो की जेव्हा OBCच्या प्रवर्गांसाठी जेव्हा आरक्षण आणलं गेलं होतं, OBC प्रवर्गातील लोकांच्यासाठी 27% आरक्षणाचं खरं तर तरतूद करण्यात आलेली होती, परंतु ती तरतूद करत असताना देखील त्याच्यामध्ये क्रिमी लेयर्सना वंचित ठेवण्यात आलं होतं आरक्षणाच्या लाभापासून. त्याच पद्धतीनं पुढे आता अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमधल्या लोकांच्यासाठी Creamy Layer या गटामध्ये मोडणारे जे लोक आहेत त्यांना आरक्षणाच्या लाभापासून नजीकच्या कालावधीमध्ये त्यांना वंचित ठेवलं जाईल किंवा त्यांना त्या आरक्षणाच्या लाभापासून वेगळं केलं जाईल. अर्थात हे करत असताना हे जे स्टेक होल्डर्स जे आहेत त्यांचं असं मत आहे की हे एक प्रकारे घटनादत्त तत्वांचं खरं तर अंमलबजावणीचं स्वरूप आहे. अन्यथा इन एक्सेसिव्ह अशा पद्धतीचं आरक्षण SC/ST प्रवर्गामधल्या लोकांना दिलं जाऊन अधिक प्रगत गटामधले जे लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही आरक्षणाची तरतूद असणं म्हणजे जे आरक्षणाची ज्यांना गरज आहे त्या लोकांना आरक्षणापासून वंचित ठेवणं होय, अशा पद्धतीची ती मांडणी खरं तर SC/ST प्रवर्गामधील प्रगत गटांना आरक्षणाच्या लाभापासून वंचित ठेवण्याचा मनोदय करणारे जे लोक आहेत त्यांच्या डोक्यात ही सगळी कल्पना आहे आणि त्या अनुषंगानं त्यांनी खरं तर अशा पद्धतीचा लढा उभा केलेला आहे. मात्र हे करत असताना आता अनुसूचित जाती जमातीमधल्या लोकांच्यासाठी मात्र आता ही एक खूप मोठी धोक्याची घंटा आहे. नजीकच्या कालावधीमध्ये SC/ST प्रवर्गामधील जे लोक क्रीमी लेअरमध्ये मोडतात त्यांना आरक्षणाचा लाभ आता मिळणार नाही. आणि जर असं निर्णय झाला तर त्यांना लाभापासून वंचित ठेवलं जाईल अशी आता शक्यता निर्माण झालेली आहे आणि ही एक खूप मोठी धोक्याची घंटा आहे असं मला वाटतं. या संदर्भामध्ये आपली काय मतं आहेत, आपलं मत काय आहे हे तुम्ही मला जरूर या व्हिडिओला उत्तर कमेंट म्हणून तुम्ही आपलं मत कळवू शकता आणि या व्हिडिओच्या अनुषंगाने चर्चेमध्ये सहभागी होऊ शकता. तुर्तास हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. Thank you.